Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
परभणी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृती विटंबना प्रकरणी परभणी शहर बंद केलं असता भीमसैनिकांना अटक करण्यात आली. यातील भीमसैनिक आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी हा न्यायालयीन कोठडीत असताना त्याचा मृत्यू झाला. या घटनेचा आज राहुरी शहरात बंद पाळून निषेध करण्यात आला. आरपीआय आठवले गटाच्या वतीनं बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. राहुरी फॅक्टरी आरपीआय तालुकाध्यक्ष विलास साळवे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू घटनेच्या निषेधार्थ दुकाने बंद ठेवण्याचं आवाहन केलं. व्यापाऱ्यांनी या आवाहनात प्रतिसाद देऊन आज बुधवारी दुकानं बंद ठेवण्यात आली. राहुरी शहरातील सर्व दुकाने दुपारी 12पर्यंत बंद ठेवण्यात आली. घटनेच्या निषेधार्थ राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलं. मयत आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांना राहुरी बस स्थानक परिसरातील आरपीआय कार्यालयात श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी तालुकाध्यक्ष विलास साळवे, तालुका उपाध्यक्ष सुनील चांदणे, बाळासाहेब जाधव, अनिल साळवे, अतुल त्रिभुवन, कांतीलाल जगधने, प्रदीप थोरात, प्रतीक रुपटक्के आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
अरे, या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? अरे, या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? परभणी येथील सोमवंशीच्या हत्येचा.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.